हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्व? मजेत असणार, मजेतच असायला हवं. तर आज होता संडे, मला तीन दिवस सुट्ट्या होत्या. तर मग मी थोडं थोडं घर आवरून घ्या म्हटलं होतं. आणि मग सर्वात आधी स आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले. आणि बघा माझं पिल्लू कसं मला हेल्प करतो आहे, कारण आज आवरायचं होतं थोडं. आता गणपती बाप्पाची तयारी आणि याच्यानंतर मला सुट्टी राहणार नाही पुढच्या रविवारी पण. त्याच्यामुळं मग मी म्हटलं आज किचन आवरून घ्यावं, कारण किचनला वेळ लागते आणि समोरची रूमला लवकर होते, एवढं काही वेळ लागत नाही. किचनमध्ये भरपूर सामान असतं ना त्याच्यामुळं. तर मग इथे पिल्लूला मॅगी खायची होती, तर मग मी मॅगी वगैरे बनवली, आम्ही दोघं खाल्ली वगैरे. आणि खायचा व्हिडिओ मी आधी घेतला आणि नंतर मग ते सर्व झाल्यावर किचनचे डबे वगैरे सर्व आवरून झाल्यानंतर मग मी भाकरी बनवायला घेतल्या इथं. आणि उडदा आज करणार होती उडदाची डाळ आणि भाकरी मी. तर मग कांदा वगैरे भाजून घेत होती त्याच्यासाठीच. भाकर वगैरे क हे थापेपर्यंत कांदा वगैरे तव्यावर टाकून दिला. आणि ते सर्व झाल्यानंतर किचन ओटा सावरायचा राहिला होता, बाकी सर्व घर आवरणं झालं होतं. तर किचन ओट्यावर हे छोटंसं रॅक ठेवलेलं आहे मी, त्याच्यावर असे छोटे छोटे मसाल्याचे डबे आणि चहा साखरचे टे डबे ठेवलेले आहेत आणि थोडंफार असं तेलाचं वगैरे असं ठेवलेलं आहे. तर मग ते आता काढून एवढं, कारण पावसाचं वातावरण आहे आणि भरणीच्या बाहेर काढलं सर्व की असं नरम पडून जाते, त्याच्यामुळं मग मी ते म्हणलं काही काढायचंच नाही आहे, एवढं काही घाण झालेलं नाही आहे. रोजच त्याच्यावर हात फिरवला जाते, म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असं हात फिरवला जाते जेव्हा टाईम भेटला, ते छोटंसं असल्यामुळं. तर मग ते तेच राहिलं होतं माझं घासायचं आणि किचन वाट्याची पूर्ण स्टाईल राहिली ती वरतून. असं मग मी सर्व वरतून वरतून साफ करून घेतलं, इतकं काही घाण झालेलं नाही, पण सर्व साफ केलं त्याच्यामुळं मग तेच राहून गेलं. त्यामुळं म्हटलं मग हे पण रॅक करून घ्या. आणि नेत्रांचं चालू होतं असं, मोबाईल दे मम्मा, मोबाईल दे मम्मा, येणं सारखं माझ्याजवळ येणं जाणं चालूच होतं. त्याला पण सुट्टी होती आणि तीन दिवस मला सुट्टी होती. तर मग मी दोन दिवस मस्त आराम केला. एक दिवस पाहुणे येणार होते, पण त्यांचं वेळेवर कॅन्सल झाला पावसामुळं. तर मग त्याच्यासाठी त्या दिवशी आवरून घेतलं होतं अगोदर लवकर, त्याच्यामुळं त्या दिवशीच झाला झालं असतं माझं आवरणं. ते मग मी रॅक वगैरे क्लीन करून घेतलं आणि सर्व ते ठेवलं आणि ते रॅकला थोडा वेळ खाली ठेवून घेतलं. आणि हे पेपर असे आहे की वरतून याला पुसून वगैरे घेतलं की स्वच्छ होऊन जातात, एवढी काही गरज पडत नाही. दुसरे आपले न्यूजपेपरचे पेपर असले की त्यांना वारंवार म्हणजे पाणी जरी थोडंसं लागलं तरी फेकून द्यावं लागतं, म्हणून मी हे पेपर यूज करते. आणि यांच्या ऑफिसला असतात ते पेपर, मग मी त्यांना सांगते की घेऊन या म्हणून, ते दरवेळेस आणून देतात मला क्लिनिंग करायच्या वेळेस. आता काही जास्त क्लिनिंग होत नाही, कारण भरपूर म्हणजे या रविवारी जरी सुट्टी असली तरी रविवारी आम्ही लेट उठतो, त्याच्यामुळं सर्व हे असं होते. फक्त किचन ओटा आहे ते असं होऊन जाते. आणि खूप दिवस झाले ते जशी मी लागली तशी किचन ओट्याची स्टाईल एवढी व्यवस्थित अशी घासण्यात जात नव्हती, लिक्विडनंच साफ करत होती किंवा मग वरून वरून असं थोडंफार तेवढं क्लिनिंग करून घेत होती. तर खूप घाण झाले होतं आणि मी सर्व ते घासून वगैरे घेतलं आणि त्यानंतर असं पुसून घेतलं, कारण त्या ओट्याला अशी पट्टी नाही आहे, ती सर्व पाणी खाली येऊन सांडते. माझा तर पायच घसरला होता आज, पडता पडता वाचले.
पण थोडं हळूहळू बघून केलं. आणि ते स्टाईल व्हाईट कलरची आहे ना, खूप घाण होते, तर मग करावंच लागलं. मग ते तिथं मी असे डबे वगैरे आणलेले आहे ठेवायचे, शिमला मिरचीच्या आकाराचं आणि एक असं मँगोच्या आकाराचं, असं दोन आहे. तर मग ते मी तिथे ठेवून घेतले आणि एक मनी प्लांट राहिलेच होता, तो खालीच ठेवलेला, नंतर ठेवला. ते सर्व आवरून झाल्यानंतर मग चार वाजता मग मी निघाली बाहेर जायला. मला आणायचं होतं बेल बेल ते सर्व आणून घेतलं. थोडाफार भाजीपाला आणला आणि त्यानंतर पनीर पण आणलं येताना. तर आज मी करणार होती पनीरची भाजी आणि फुलके. तर पनीरची भाजी झालेली होती खूप वेळची, तर यांना आता फुलके गरम गरम फुलके बनवून घेतले आणि ते त्यांना दिले. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. नेत्रांशला भूक लागली होती. जेवण वगैरे केल्यानंतर किचन वाटा ते सर्व आवरून घेतलं, भांडी वगैरे घासून घेतली.
गेला आजचा दिवस.
कसं.